ऋषिकेश आणि जानकीचा संगीत सोहळा आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
हा, खूप छान वाटतं, एक्सायटेड आहोत. जसं मी म्हणजे ऐश्वर्याचं लग्न आणि सारंगचं लग्न होतं त्या दरम्यान जितकी एक्साइटमेंट होती, I guess त्याच्यापेक्षा डबल एक्साइटमेंट आहे, कारण त्यावेळेस आम्ही नवरा बायको होतो, म्हणजे नवरा नवरी होतो. आणि आता जानकी वहिनी ऋषिकेश आता नवरा नवरी आहेत आणि त्यांच्या लग्नात आमची सगळी घाई गडबड, सगळं काम करणं सुरू आहे. तो मजा येते खूप. सगळेच फंक्शन आहेत, फक्त लग्न नाहीये, सगळेच फंक्शन आहेत.
म्हणजे कसं असतं नवरा बायकोसाठी, कसं असतं लग्न हा नवरा आणि बायकोसाठी खूप भावूक असा क्षण असतो, आयुष्यात एकदा होत असतं, त्यामुळे जीवाची घालमेल सुरू असते. लग्न खरं एन्जॉय कोण करतात तर नातेवाईक आणि वराडे. आता ऐश्वर्या सारंगचं लग्न झालं तेव्हा परिस्थिती खूप विचित्र होती, त्यामुळे आम्हाला ही संधी मिळाली आहे की सगळं एन्जॉय करायची, संगीत म्हणा, हळद, मेहंदी, सो आम्ही मजा करतोय, मजा.
हळद, मेहंदी.
हे लग्न आम्ही जास्त एन्जॉय करतोय.
यामध्ये आज आम्हाला काय बघायला भेटेल का तुमचा परफॉर्मन्स?
म्हणजे काय भरपूर बघायला मिळणार आहे.
तुम्ही आमचा अटायर बघताय ना, तो असाच नाहीये. तुम्हाला वाटतं जानकीच्या अटायर मध्ये ऐश्वर्या सलग असेल संगीत सोहळ्यात, हा वेगळा एक ट्विस्ट आहे, एक गंमत आहे.
हा एक फक्त छोटासा परफॉर्मन्स आहे त्याच्यासाठीच आहे. आमचा खरा संगीताचा लुक पण तुम्ही अजून पाहिलेला नाहीये. भरपूर धमाल असणार आहे. आमचा एक परफॉर्मन्स, असे अनेक परफॉर्मन्स आणि एक स्पेशल परफॉर्मन्स, असे धमाका आहे, फुल धमाका.
तुझा रोल प्रेक्षकांना खूप आवडतो, तुझ्या खलनायिकेचा, त्याबद्दल एखादा किस्सा सांगू शकेल का?
Thank you.
तुझ्या एखाद्या प्रेक्षकाने तुला मेसेज केला, बाबा तू असंच करते?
हो, हे नेहमी होत असतं. म्हणजे मी नॉर्मल जरी पोस्ट टाकली तरी मी सारंगला, ऋषिकेशला मी सगळ्यांना जाऊन सांगते की बघा काय आलंय रिप्लाय.
<laughs>
पण आम्ही एक मजा घेतो, छान वाटतं. कारण खरं तर माझ्या कॅरेक्टरची ती पोचपावती आहे की लोकांना माझा राग येतोय. जेव्हाही मला कोणी भेटतं आणि मला सांगतात की आम्ही तुमची सिरियल बघतो, काम आवडतं, तुम्ही खूप छान दिसता, मग मी त्यांना म्हणते ते सगळं ठीक आहे, पण तुम्हाला राग येतो का माझा? शिव्या द्यायला अशा वाटतात? ते म्हणतात हो. तर तिथेच की बाबा हा आपलं काम छान होते, आपण योग्य ट्रॅकवरती आहोत आणि मस्त वाटतं.
दादा, तुझ्या संगीत सोहळ्याबद्दल काही सांगू शकशील? लाईफमध्ये कसा कसा पार पडला, काय झालं?
खरं तर संगीत सोहळा मोठ्याने साजरा, म्हणजे असा साजरा करण्याची पद्धत आपल्याकडे फार नव्हती, पण माझ्या कुटुंबात माझं लग्न झालं तेव्हा संगीत सोहळा नाही, पण एक सगळ्या कुटुंबाने मिळून एकमेकांसाठी करमणुकीचा असा एक सोहळा केला, ज्याच्यात गाणी म्हटली आम्ही, कविता वाचल्या, डान्स केले, अशी मजा, एकमेकांची ओळख करून घेतली, काही खेळ खेळून, असा एक सोहळा माझ्या लग्नाच्या आदल्या रात्री आम्ही साजरा केला आणि तो सगळ्यांच्या आजही स्मरणात आहे. मलाही अजून आठवलं की छान वाटतं.
त्यामध्ये काहीतरी कविता म्हणला होतं आता ऐकलं.
अरे बाप रे, ती इतक्या दूरवर पसरेल असं मला वाटलं नव्हतं. येस, मी त्या दिवशी एक कविता सगळ्यांसमोर वाचली होती, ती मी रचली नव्हती, पण त्या कवितेचं शीर्षक असं होतं की पुरुषांना जेव्हा दिवस जातात, तर ती अशी छान कवी कल्पना आहे की समजा पुरुषांना दिवस गेले तर त्यांचं आयुष्य कसं बदलेल, ते ऍक्सेप्ट करतील का, त्यांनी जर ऍक्सेप्ट केलं तर 9 महिने होईपर्यंत काय काय होईल त्यांचं, म्हणजे अगदी कपडे नवे शिवायला लागण्यापासून आयतवी डॉक्टरकडे धावण्यापर्यंत, अशी ती गंमतशीर कविता आहे.
वा.
माझ्याकडे, मला आता ती पाठ नाहीये, माझ्याकडे लिहिलेली नाही, पण येस, लग्नाला आलेल्या प्रत्येकाच्या ती लक्षात असेल. हे अर्थात जे कवी आहेत त्यांचे श्रेय आहे, माफ करा मला त्यांचं नावही माहीत नाही, पण शीर्षक लक्षात राहिलं आणि त्याचा गाभा लक्षात राहिला, कारण ती कल्पनाच सुंदर होती.
तुम्ही दोन नावं घेऊ शकता तुम्ही ते आपण काय म्हणतात उखाणे, हा.
उखाणे. उखाणे, उखाणे, ओके. बापरे.
मी तेच घेते मग.
हा. ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीच्या, परत एकदा घे. ऋषिका आणि जानकी वहिनीच्या संगीत सोहळ्याला तुम्ही राहा हजर, आणि सारंगची असते कायम फक्त आणि फक्त ऐश्वर्यावर नजर.
क्या बात है.
Thank you, thank you.
बर. ओवीच्या हट्टापायी जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाच्या लग्नाचा घातलाय घाट.
वा.
ओवीच्या हट्टापायी जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाच्या लग्नाचा घातलाय घाट. सारंगरावांचं नाव घेते, सगळी मंडळी आली आहे अफाट, चला.
आणि जाता जाता प्रेक्षकाला काय सांगणार Kohinoor Marathi Media च्या?
आम्ही हेच सांगू की आता दादा वहिनींचं लग्न आहे, दुसऱ्यांदा लग्न आहे, ओवीच्या हट्टापायी हे लग्न केलं गेलेलं आहे. सो आम्ही खूप मजा करतोय, धमाल करतोय आणि काय काय ट्विस्ट असणार आहे, काय काय गंमत आहे, काय काय डान्स आहे, नानांचा, आईंचा परफॉर्मन्स आहे, तर तो तर तुम्ही नक्कीच बघायला हवा.
येस,
तर हे सगळं बघायला या.
नक्की या, आणि आलात तर जेवल्याशिवाय जाऊ नका.
Thank you.